गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलाचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. पुंडरीक वरदा हरिविठ्ठल. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. ओम नमोजी सद्गुरुनाथा आपल्या चरणी माझा माझा वचन ऐकावे कमलापती माझी रंकाची विनंती कर जोडी तो कथे काळी आपण असावे जवळी पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम
चरण
संतांचिया दुसरे चरण संतांचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथित विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येच्या करण, तेची बंधू चरण श्री गुरूंचे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ऐशियाचा पदर ऐशियाचा पदर ऐशियाचा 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 पदर धरा जेणे देव येईल घरा, ऐसे पदराचे धनी संत साधू ऋषी मुनी. तानपुरा कमी करा, करा कमी, अजून जरा कमी करा, कमी करा, ठीक आहे, इको बंद करा. उपस्थित जमलेल्या माझ्या मातापित्यांनो, नामधारकांनो, हरिभक्तांनो, वारकऱ्यांनो, साधकांनो, भगवंतावर निस्सीम प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या आत्मस्वरूप भावंडांनो, तुम्हा सर्व संत मायबापांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत. हॅलो, हा, जय हनुमान प्रासादिक भजन मित्र मंडळ, संतोष नगर, गोरेगाव पूर्व, मुंबई. वर्ष विसावे या निमित्तानं हा ज्ञानयज्ञानी कीर्तन महोत्सव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यातील माझी चौथ्या दिवसाची आजची ही कीर्तन सेवा आहे. सेवेकरता निवडलेला अभंग अनंत कोटी ब्रह्मांड नायक कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा विरहिणी प्रकारात मोडणारा आजचा अभंग आहे. तानपुरा कमी करा, तो बाहेर तानपुरा बघा, बाहेर बंद कमी करा, ठीक आहे.
सात आठ वर्ष मास्तरकी केल्यामुळं मला जरा प्रश्न विचारायची खुमखुम यातनं मधनं येत असते. देव कुणा कुणाला आवडतो हातवर करा बरं जरा. वा वा वा. कुणा कुणाला वाटतं देव आपल्या घरी यावा, हातवर करा बरं जरा. शाबाश, दोन दोन हातवर केले लोकांनी. कुणा कुणाला वाटतं आपण देवाच्या घरी लवकर जावं, हातवर करा बरं. ज्याने ज्याने हातवर केले ते संसाराला वैतागलेत, घेऊन जा रे देवा. परमार्थाचं मुख्य वर्म सांगतो. तुम्ही आम्ही जे जन्माला आलो ना मनुष्य जन्मामध्ये, ते देवाच्या घरी जाण्यासाठी जन्माला आलो. देवाच्या घरी जाणं म्हणजे चौघांच्या खांद्यावरनं जाणं नाही. तुमचा आमचा भ्रम असा झालाय, देवाच्या घरी जाणं म्हणजे चौघांच्या खांद्यावरनं जाणं नाही. चौघांच्या खांद्यावरून हा देह जातो आणि तो कुठपर्यंत? स्मशानभूमीपर्यंत. हा देह स्मशानभूमीपर्यंत जात असतो, पण या देहात असतानाच तुम्ही आम्ही देवाच्या घरी जात असतो. देवाच्या घरी जाण्याचं मुख्य माध्यम आहे मनुष्य जन्म, मनुष्य देह. मनुष्य देह सोडून देवाच्या घरी जाताच येत नाही. भगवंतांनी अर्जुनाला सांगताना मुख्य साधन सांगितले, अर्जुना सर्व जन्माच्या शेवटी हा मनुष्य देह पावे पाठी, या परी उत्तम किरीटी मी रचले नाही. याच्यापेक्षा उत्तम प्रतीचा देह मी जन्माला घातलेला नाही. कारण येणे जन्मे मज ओळखावे, येथेचीच आपणा ते उद्धरावे आणि येथेचीच जोड. विठ्ठल विठ्ठल, सगळ्यांनी स्विच ऑफ करा मोबाईल. विठ्ठला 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 विठ्ठला. हो, सगळे बंद करा मोबाईल. मोबाईल खूप घोटाळा करून ठेवलेला आहे प्रत्येकाचा. येणे जन्मे मज ओळखावे, येथेचीच आपणा ते उद्धरावे आणि येथेचीच जोडावे नरक यातनेसी. या मनुष्य योनीतूनच त्याला प्राप्त करता येतं. अर्जुना, या मनुष्य देहाच्याच ज्ञानानं मला प्राप्त करता येतं आणि मला जर प्राप्त केलं नाही तर नरक यातना सुद्धा याच योनीतून मिळतात.
नरदेहाचे निज्ञानी सचिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणी कृपावलोकने दिला. मनुष्य देहाच्या ज्ञानानं नराचा नारायण होण्याचा अधिकार भगवंतांनी बहाल केलेला आहे. देवाच्या घरी जाणं म्हणजे काय? देवाच्या घरी जाणं म्हणजे हो आत्म्याची आणि परमात्म्याची गाठभेट होणं. देवाच्या घरी जाणं म्हणजे वैकुंठाला जाणं. देवाच्या घरी जाणं म्हणजे मोक्ष प्राप्त करणं. देवाच्या घरी जाणं म्हणजे समाधीचा अनुभव घेणं. देवाच्या घरी जाणं म्हणजे परमधामाला जाणं, निजधामाला जाणं. आता हे मोक्ष, वैकुंठ, परमधाम, समाधी, निजधाम ही सगळी एका अवस्थेची वेगवेगळी नावं आहेत. काय म्हणतोय मी? एका अवस्थेची वेगवेगळी नावं आहेत. आणि या अवस्थेचं वर्णन तुकोबारायांनी बारा अभंगात इतकं सुंदर केलेलं आहे. जगात पिशाच अंतरी शहाणा सदा ब्रह्मी जाणा निमग्न तो निमग्न तो सदा जैसा मकरंद अंतर्बाह्य भेद वेगळाले. समाधीचं वर्णन आहे, मोक्षाचं वर्णन आहे, मुक्तीचं वर्णन आहे. देवाच्या घरी जाणं म्हणजे काय सांगतोय मी. मोक्ष म्हणजे काय? मोक्ष म्हणजे हो इच्छारहित वासनारहित जगणं, अनासक्त जगणं म्हणजे मोक्ष. मोक्ष आणि मृत्यूतला फरक सांगतो. मोक्ष म्हणजे आतून मरणं आणि मृत्यू म्हणजे बाहेरून मरणं. किती सोपं करून सांगू. मोक्ष म्हणजे काय? श्वास शिल्लक आहे आणि इच्छा संपल्यात त्याला मोक्ष म्हणतात. आणि मृत्यू म्हणजे काय? श्वास संपलेत आणि इच्छा अजून शिल्लक आहे त्याला मृत्यू म्हणतात. कळला का अर्थ? आता काय म्हणणं प्रश्न असा निर्माण होईल, म्हणले महाराज आतून मरणं म्हणजे काय हो? प्रत्येकाला बाहेरून मरणं आम्ही दररोज बघतोय नाही का? <clears throat> दररोज एक स्मशानभूमीत प्रेत जळत असतं, आम्ही दररोज बघतोय बाहेरून मरणं. आतून मरणं म्हणजे काय? आतून मरणं म्हणजे आतल्याशी कनेक्टिव्हिटी तोडणं. बाहेरून मरणं म्हणजे बाहेरून जे नाते संबंध जोडले आहेत, धन दारा पुत्राणी ज्याने सगळे जे जोडलेले आहेत त्यांच्याशी नातं ऑटोमॅटिक तुटतं. पण आतल्याशी जी नाते आम्ही दृढ केलेले आहेत, आता आत कोण कोण आहे? बाहेर जेवढे नातेवाईक आहेत ना त्याचे कितीतरी पटीनं आत आहेत.
काम, क्रोध, मोह, मत्सर, अहंकार, दंभ, छळ, कपट, द्वेष, निंदा, आशा, तृषा, कल्पना, कामना, वासना, भावना, इच्छा, तृषा, तमन्ना, संकले सगळे आत ठासून भरलेत. आणि याच्याशी कनेक्टिव्हिटी आम्ही ठेवलेली आहे. आतली इच्छा व्यक्त केली की बाहेर आम्ही कर्म करतोय. आम्ही दुःखी काय माहितीये का? आम्ही आतून मरत नाही म्हणून आम्ही बाहेरून दुःखी आहे. भूमिका समजून घ्या. आतला आमचा अहंकार काय सांगतो माहितीये का? शेजाऱ्याने दोन कोटीचा बंगला बांधलाय, मग तू तीन कोटीचा बांध का, त्याची जिरली पाहिजे. ऐपत नसताना, योग्यता नसताना, लायकी नसताना बँकेचं कर्ज काढतं, तीन कोटीचं बंगला बांधतं. त्या बँकेचा हप्ता फेडण्यासाठी रात्रीचं दिवस आणि दिवसाची रात्र करतं, मर मर मरतं, खप खप खपतं, रक्ताचं पाणी, हाडाचे काड. आणि शेवटचा हप्ता बँकेचा जातोय ना जातोय, त्याच्या आत हे जातं. म्हणजे आता खरं सांगा, आम्ही जे बंगले बांधतो, घरं घेतो, ते कुणासाठी? आमच्या समाधानासाठी? जरा मनाला प्रश्न विचारा. मोठे मोठे जे बंगले बांधतो त्या बंगल्यातलं सुख आम्ही नाही घेत, शेजारी आणि लोकांनी बघावं केवढ्या मोठ्या घरात राहतं ही, म्हणजे दुसऱ्यांनी बघावं म्हणून आम्ही घरं बांधतो. माऊलींनो खरं सांगा, आम्ही दागिने का घालतो? दागिन्याचं सुख आम्ही घेतो कधी? शेजाऱ्यांनी बघावं ती जळावी म्हणून आम्ही दागिने घालत असतो. लक्षात ठेवा, आमच्या समाधानासाठी, आमच्या सुखासाठी नाही. म्हणजे आम्ही ज्या वेळेला आतल्यांच्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि बाहेर कर्म करतो आणि आयुष्यभर दुःख भोगतो, काय मिळालं आम्हाला? दुःखापासून मुक्ती कधी मिळेल? इच्छा ज्या वेळेला संपेल, आतल्याची कनेक्टिव्हिटी तुटेल. भगवंताने अर्जुनाला हाच उपदेश केलाय, अर्जुना नातेवाईकांना संपव. आता नातेवाईक म्हणजे बाह्यांगाने नातेवाईक नव्हे, आतमध्ये जे ज्यांच्याशी आमचं नातं दृढ झालेलं आहे, काम आहे, क्रोध आहे, कामाच्या पूर्ततेसाठी मरमर मरते, खप खप खपतय, क्रोधाच्या पूर्ततेसाठी भांडणं काढतय, अ लोभाच्या पूर्ततेसाठी रात्र दिवस पैसा पैसा करतय. भूमिका समजून घ्या. आणि आत्म्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मर मर मेल्यामुळं आम्ही बाहेरून दुःखी आहोत. संत महात्मे का होत असे नाहीत? कारण संत महात्मे आतून मेलेले आहेत. संत महात्मे हे आतून मरतात आणि बाहेरून आनंदानं जगतात. तुम्ही आम्ही अ आतून जगतोय आणि बाहेरनं मरतोय. मरतो का जगतोय आम्ही?
काय मंडळींना वाटत असेल महाराज आम्ही कुठं मरतो, आम्ही तर जगतोय. आम्ही जगत नाही. आम्ही क्षणाला म्हणजे सेकंदाला, मिनिटाला, तासाला, दिवसाला, आठवड्याला, महिन्याला, वर्षाला मरतोय आम्ही. जरा विचार करा. आणि आमच्या मरणाची प्रोसेस कधी सुरू झाली माहित आहे? आम्ही ज्या वेळेला आईच्या पोटातून बाहेर आलो तिथनं खऱ्या अर्थानं गणती सुरू झाली, प्रोसेस सुरू झाली मृत्यूची. आणि ती मृत्यूची प्रोसेस पूर्ण कधी होते माहिती आहे का? यातून अखेरचा श्वास गेल्यावर. आम्ही जगतोय का? आम्ही जगत नाही. आम्ही सेकंदानं, मिनिटानं, तासानं मरतोय. हो, आणि त्याचा पुरावा आमच्या मनगटावरच आहे. आहे का नाही? Tick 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 tick, घटका गेली, पळे गेली, तास वाजे झणाणा, आयुष्याचा नाश होतो राम कारे म्हणाणा. अर्थ कळला का? पण भावंडानो, आतून मेलं पाहिजे तर बाहेरून आम्हाला आनंदानं जगता येईल. आम्ही जर आतून जगायला लागलो ना, आतल्याची कनेक्टिव्हिटी तुटली तर दुःखाशिवाय पर्याय नाही. विठ्ठल हो, भूमिका समजून घ्या. आणि म्हणून परमार्थ करत असताना किंबहुना मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर जगत असताना इच्छारहित वासनारहित जगावं. आम्ही परमार्थही इच्छा धरून करतो आणि प्रपंचही इच्छा धरून करतो. प्रपंच करतोच करतो, पण परमार्थही इच्छा धरून करत असतो. परमार्थही इच्छारहित करावं, इच्छा वासना रहित परमार्थ करावा. भूमिका समजून घ्या. जे जे कर्म करतोय, मग परमार्थ असेल प्रपंच असेल, ते इच्छारहित आणि वासनारहितच असावं. आम्ही देवदेव का करतो माहित आहे का? आमच्या प्रपंचात उन्नती व्हावी, आमच्या प्रपंचामध्ये मिळकत वाढावी म्हणून आम्ही परमार्थ करत असतो. दुसरा हेतूच नाही. आईची शपथ घेऊन सांगा, देवळात देवासमोर उभं राहिल्यानंतर शेजाऱ्यासाठी कोणी कोणी मागितले हातवर करा बरं. शेजाऱ्यासाठी कोणी कोणी मागितले, देवा माझं वाटोळ होऊ दे पण शेजाऱ्याचं भलं कर. कोण म्हटले? देवाला का भोप्या समजतो आम्ही? देवाला काही कळत नाही? आम्ही देवासमोर उभं राहतो हो, आणि देवा पुढं, त्या अव्यक्त परमात्म्या पुढं मी चालविल्या सूर्य चाले, मी बोलविल्या वेदू बोले, मी हलविल्या प्राण वाले जो जगाशी चालिता. पर्वते बैसकीन सांडावी, समुद्रे मर्यादा ओलांडावी, पृथ्वी भूते व्हावी आज्ञा माझी. असा तो ब्रह्मांडाचा नायक, श्रीमंत ऐश्वर्यवान, षडगुण ऐश्वर्य ज्याला प्राप्त झालेले असा परमात्मा, त्याच्या समोर आम्ही उभं राहतो. आणि गंमत काय माहितीये का, अशा ऐश्वर्यवान देवापुढे उभं राहून आम्ही देवाला धन मागतो. महत्व कोणाचं वाढलं, देवाचं का धनाचं? मोठ्यानं बोला, कोणाचं वाढलं महत्व? धनाचं महत्व वाढलं. म्हणजे आम्ही देवाची किंमत कमी केली, धनाचं महत्व वाढवलं. म्हणजे देवाला हो आम्ही कमी लेखला, लक्षात ठेवा. आणखी एक महत्वाचं वाक्य बोलून जाऊ का? हो, मागणारा ज्यावेळेला देवाकडे जातो, देणाराला जर त्याला ओळखलं तर मागण्याची इच्छा संपते. माझं बोलणं कळते का? देणाऱ्याला जर ओळखलं तर मागण्याची इच्छाच संपते. हा महत्वाचा विषय आहे. पण आम्ही देणाऱ्याला ओळखलं नाही, आम्ही धनाचं महत्व वाढवत बसलो, देवाची किंमत कमी करत आलो. लक्षात ठेवा. काय अर्थ आहे? अर्थ काय? बर, त्याला न ओळखता, बर ज्याच्याकडे मागायला गेलो त्याला समजून घेऊया ना तो केवढा आहे. अहो मंदिरं जी उभी राहिली त्या मंदिराचा उपयोग कशासाठी? जसं दुकानात जातो तसंच आम्ही देवळात जातो. दुकानात जातो, पाच पन्नास रुपये देतो, बाबा दे अर्धा किलो डाळ, डाळ घरी घेऊन येतो. तसंच पंचवीस रुपयाचा नारळ घेऊन जातो, हो देवाच्या पायावर फोडतो. नारळ फोडत असताना उडालेला खोबऱ्याचा तुकडा कुठं पडला हे आधी ध्यानात ठेवतो, दोन्ही वाटे पिशवीत ठेवतो, हो, आणि उडालेला खोबऱ्याचा तुकडा शोधून आणतो, देवाच्या पायावर ठेवतो आणि मग देवावर आमची डील सुरू होते. देवा मला सुखी कर, पोटाला पोर होऊ दे, हो नोकरीत प्रमोशन मिळू दे, व्यवसायात बरकत मिळू दे, नाही का दागदागिन्यांना मिळू दे, चांगला फ्लॅट मिळू दे. दिलास खोबऱ्याचा तुकडा, मागतोय काय? कळतंय का माझं बोलणं? काय समज त्याला? अहो ट्रॅफिक हवालदार दोनशे आठपणा झाल्या आजकाल, आणि आम्ही खोबऱ्याचे तुकडे एवढं मागतोय.
हे बघा, परमार्थ हेच सांगतो आणि देव आम्हाला बोंबलून सांगतोय. आम्ही देवाकडे जाताना इच्छाने वासनेची भिंत घेऊन जातो, बरोबर? जाताना इच्छेने वासनेची भिंत घेऊन जातो, हो, आणि देवाला आम्ही हो मागणं मागत असतो. देव आधीच सांगतो, बाबा रे तू आलायस मला भेटायला खरं, पण मधी जी इच्छेची भिंत घेऊन आलास ती जरा बाजूला कर, मी तुझाच आहे. माझं बोलणं कळते का? अलीकडं देवाच्या दर्शनाला जाताना आमचा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे बघा. व्ही I P रांगेनं दर्शन कोणी कोणी घेतले? हातवर करा बरं जरा. व्ही I P रांगेतलं दर्शन कोणी कोणी घेतले? नाही कोणी घेतले ना? बरं झालं. अलीकडे ते फॅट निघाले मोठ्या मोठ्या देवस्थानाच्या ठिकाणी. व्ही I पीची लाईन वेगळी, पाचशेची लाईन वेगळी, तीनशेची लाईन वेगळी, लक्षात आला का? शंभराची लाईन वेगळी. आणि पैशाचा माज असलेले ऑनलाईन बी काय काय दर्शनाचे नंबर लावून घेतात पैसे भरून. मी माजुरडीच म्हणतो त्यांना. देव म्हटलंय का वेळेत वेळ काढून माझं दर्शन घे? जशी व्यवहारामध्ये दलाली असते ना, तसं मंदिराच्या बाहेर दलाल आहेत आजकाल. एक भक्त उन्हात तानात रांगेत उभा राहिला होता देवाच्या दर्शनासाठी. पाय भाजत होते, ऊन मी म्हणत होत, घाम्या घोम झाला होता जीव, आणि तो रांगेत उभा होता. दर्शन काय पाच सहा तास मिळत नव्हतं त्याला. मंदिरात एक दलाल बाहेर आला आणि थिएटरच्या बाहेर असतात का नाही, दस का वीस, दस का वीस, आता दस का वीस नाही, आता हो सौ का दो सौ, सौ का दो सौ जे आता असतात. तसं ते दलाल बाहेर आला. चला म्हटले थेट पाचशे रुपये द्या, थेट देवाचं दर्शन. डायरेक्ट देवाकडे घेऊन जातो, पाचशे रुपये द्या, चला पाचशे रुपये द्या, पाचशे रुपये द्या. तो बिचारा भक्त वैतागलेला होता, त्याला बी लवकर दर्शन पाहिजे होतं. हो, तर ते दलाल आला तिथे. तो दलाल म्हटलं, काय रे बाबा काय म्हणतोस तू? काय म्हटले, पाचशे रुपये दे, थेट देवाकडे घेऊन जातो. तो आधीच वैतागला होता, त्यानं दोन हजार रुपये काढले, हे दोन हजार घे, देवालाच बाहेर बोलव. तो म्हटला का मूर्ख आहेस का, तुला काय कळतं काय? म्हणले अक्कल आहे का तुला काय, जास्त बोलू नकोस, हो हे पाच हजार घे, देवाला घरी घेऊन ये. माझं बोलणं कळते का?